हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला छान बटाट्याची भाजी बघणार आहोत आज आपण. तर मी छान मस्त बटाटे धुवून घेतलेत. धुवून कापून आपण कुकरला शिट्ट्या लावून काढायच्यात. तर मग शिट्टी करण्यासाठी आपण कुकर लावतोय आणि तोपर्यंत आपल्याला इकडे दोन कांदे, टमाटर, कढीपत्ता आणि मिरची ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर आपण छान त्याला साफ करून घेऊया आणि कापून घेऊया. तर मी छान बारीक बारीक पातळ लांब कांदे कापणार आहे. तर तुम्ही पण त्याच पद्धतीने कापा, कारण की बारीक कांदे कापण्यापेक्षा पातळ पातळ लांब लांब कापलेले ती डोस्याच्या भाजीमध्ये छान लागते. आणि कांदे थोडे जास्त घेतलेत कारण की मग तो गोडसाण थोडीशी चव येते त्याला, तर छान लागते डोस्याबरोबर ती भाजी. म्हणून मी बघा ह्या अशा पद्धतीने कांदे कापते. पातळ पातळ आपले छान मस्तपैकी कांदे कापून घ्यायचे. तोपर्यंत मी हे सगळे कांदे कापून घेते. मिरच्या कापून घेते आहे. मिरच्या छान लांब कापून घ्यायच्या. लांब कापते कारण की आपण त्या जर मुलांसाठी आपण वगैरे दिली त्यांना तर त्या अलगद त्या मिरच्या काढू शकतात, म्हणून थोडं लांब कापते मी मिरच्या. आणि एकच टोमॅटो घेतला आहे, तो पण छान बारीक कापून घेऊया. टोमॅटो छान बारीक कापून घ्यायचा, तो पूर्ण स्मॅश झाला पाहिजे त्या भाजीमध्ये, छान चव लागते टोमॅटोची पण. बघा इकडे मी तुम्हाला दाखवते, आपलं सगळं तयार आहे. इकडे आपल्या शिट्टे पण झाली आहे. बटाटे काढून घेतले मी छान धुवून. बटाट्याला थोडीशी जास्त शिट्ट्या झाल्या, ते जास्त स्मॅश झालेत बटाटे, चालेल, छान उकडले गेलेत. तर मी आता सगळे छानपैकी सोलून घेते आहे. गरम लागत होतं म्हणून कपडा घेतलेला बटाट्याच्या खाली आणि छान आपण त्याला सोलून घ्यायचं. सोलून एका साईडला आपण ते थंड होण्यासाठी ठेवूया. बघा या साईडला मी आता पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल मी अगदी कमी घेतलं आहे. नंतर आपल्याला फोडणी देण्यासाठी राई टाकायची आहे. राई, जिरं, उडदाची डाळ टाकली आहे थोडीशी.
चण्याची डाळ टाकली आहे, कढीपत्ता टाकला, छान चव येते, खमंग झाली पाहिजे आपली ही फोडणी. त्याच्यानंतर जो आपण कांदा कापला होता, दोन छान मोठे मोठे कांदे घेतलेले मी, ते छान लांब लांब करून कापलेत आणि मिरची पण त्याच्यामध्येच टाकली आहे. तर त्याला छान थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. हिंग विसरली होती तर थोडासा कांदा बाजूला करून मध्ये हिंग टाकलं, हिंगाला पण छान परतून घेतलं. बघा छान परतलाय आपला कांदा हा. अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे थोडीशी मी, त्याला पण छान परतून घेऊया. आणि जो हा एक टमाटर कापून ठेवलेला होता तो आपण टमॅटो ह्याच्यामध्ये टाकूया आणि त्याला छान मस्त आपल्याला बारीक करून शिजवून घ्यायचं आहे टमॅटो स्मॅश होईपर्यंत. इकडे आपल्याला सगळे मसाले टाकायचे आहेत. हळद, थोडीशी धना पावडर, जिरा पावडर हे टाकून छान आपल्याला मिक्स करायचं आहे. झाकून ठेवा दोन मिनटं. ते झाकेपर्यंत, ते शिजेपर्यंत आपल्याला इकडे छान जे आपण बटाटे सोलून घेतले होते त्याला आपण कापून घेऊया बारीक बारीक. मस्त शिजलेले बटाटे. तर हे बघा, हा आपला मसाला आहे भाजीसाठीचा. त्याच्यामध्ये आपला मसाला छान भाजल्यानंतर बटाटे टाकून आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा अजिबात तेल नाही आहे भाजीला. चवीनुसार थोडंसं वरून मीठ टाका. छान लागते भाजी, झटपट होते, मस्त लागते एकदम. पटकन झाली माझी ही भाजी बनवून. म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर बघा भरपूर सारी कोथिंबीर टाकून आपल्याला ही भाजी.